प्रथम मी आज आजची जी पत्रकार परिषद आहे ती आज आमच्या आमच्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांचा काल झालेला विजय या निमित्ताने आहे. आमच्या या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या शहराचे नेते सन्माननीय सुधीरजी आडवलेकर साहेब, केतनजी आजगावकर साहेब, तसे अमितजी परब आहेत. आजची पत्रकार परिषद ही सन्माननीय राणे साहेबांचा विजय आणि आमच्या कोकणी जनतेने आमच्या राणे साहेबांवर ठेवलेला विश्वास याकरिता आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा या दोन्ही जिल्ह्याने राणे साहेबांना भरभरून मतदान केल्याबद्दल एक महाराष्ट्र राज्याचा युवा मोर्चाचा नेतृत्व म्हणून मी आजची ही पत्रकार परिषद घेत आहे. आज आमचा आनंदाचा उत्सव आहे, दिवस आहे. आम्ही संपूर्ण कालपासनं सगळी मंडळी आनंदामध्ये आहोत. संपूर्ण कोकणातील जनता आनंदात आहे. कित्येक वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचं कमळ हे चिन्ह आमच्या या मतदारसंघामध्ये आलंय आणि जो सुकून म्हणतात, जे समाधान म्हणतात, ते आमच्या या मतदारसंघामध्ये आलेलं आहे. आज राणे साहेबांचा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचं फळ आणि फळाचं वटवृक्षामध्ये जे काय रोपण झालं ते काल झालं आणि राणे साहेबांना चांगलं मताधिक्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिळालंय. मला वाटतं प्रत्येक बूथ प्रमुखापासून संपूर्ण कार्यकर्त्यांच्या फळीमुळे, विशेष करून जो तळागाळामध्ये बूथवर बसतो, गावामध्ये घराघरात जातो, अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांमुळे हा विजय संपन्न झालेला आहे. सगळे कार्यकर्ते जोमाने पेटून उठले. अनेक वर्षानंतर आपल्या हक्काचा खासदार आम्हाला मिळालेला आहे. मला आठवतंय, आम्ही खूप कमी वयाचे होतो. दोन हजार चौदामध्ये सन्माननीय निलेशजी राणे साहेबांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसमध्ये निलेशजी राणे साहेबांचा पुन्हा पराभव झाला. कुडाळमध्ये सन्माननीय राणे साहेबांचा पराभव झाला. असे अनेक पराभव पाहून पाहून माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता रस्त्यावर बसून रडत होता. ही खरी परिस्थिती आहे. आज कोकणी जनतेला परत आमचा सन्मान झालेला आहे. कोकणी जनतेचा नेतृत्व दिल्लीमध्ये पुन्हा देशातली सगळ्यात मोठं सभागृह पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये राणेसाहेब पुन्हा गेले. याबद्दल मी सगळ्या जनतेला हात जोडून खूप धन्यवाद मानतो, कारण अशा प्रकारचं विजय मिळणं ही काळाची गरज होती आणि ती काल आमचा विजय आम्हाला संपन्न झालेला आहे.